नमस्कार, तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव धीरज सुभाष पोद्दार, राहणार गडमुडशिंगी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
बरं, तुम्ही केरनचं मार्गदर्शन या खोडवा पिकासाठी घेतलं आहे, बरोबर?
होय होय.
तर त्याला काय काय परिणाम झाले जरा सांगा.
आता ह्या खोडव्याला एक आळवणी आणि एक फवारणी घेतलेली आहे, तर त्याचा रिझल्ट हा असा आलेला आहे.
बरं,
तीन महिन्याचा खोडवा आहे, <clears throat> साडेतीन महिन्याचा खोडवा आहे.
हां हां साडेतीन महिन्याचा खोडवा आहे, पंधरा फेब्रुवारीला तुटलं आहे ना, पंधरा सोळा, बरोबर?
होय होय
आता म्हणजे साडेतीन महिने झाले, बरोबर आहे?
होय होय.
तर मला सांगायची पानाची साईज जरा दाखवा. पानाची साईज
पानाची साईज ही बघा, ही पानाची साईज अशी वाढलेली आहे.
किती बोटं आहेत तुमचे? जवळजवळ
चार चार बोट आहेत.
तीन ते चार,
चार बोटं घळघळीत बसतात, बरोबर?
होय होय होय
तर मला सांगा की जी उंची जवळ साडेपाच सहा फूट आहे, हां, तर फुटव्याची संख्या किती आहे?
होय होय. फुटवा संख्या दहा पंधरा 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 झालेला आहे, बारा पंधरा फुटवा झालेला आहे.
बारा ते पंधरा.
हां, तर सगळे सक्षम आहेत. कोंब कशी कसे आहेत कोंब चांगले जाडीला
होय, सग
गाडी गिडी एकसारखी आहे.
जाडीला कोंब आहेत, एकसारखे कोंब आलेले आहेत सगळे.
एकसारखे आहेत. कलरमध्ये बघतोय आपण हिरवागार कलर आहे.
होय, कलर मध्ये सुद्धा फरक पडलेला आहे
कलर आहे.
बरं बरं, याची फक्त एक आळवणी आणि एक फवारणी झालेली आहे, बरोबर?
भरपूर. होय होय, एक आळवणी एक फवारणी घेतलेली आहे.
हां, तर आता मागं सांगा की तुम्हाला लागणीला तुम्ही हे केरनचं technology वापरली होती का?
लागणीला नाही वापरलेली, आता पहिल्यांदाच वापरलेला, पहिलाच डोस घेतलेला आहे हा.
नाही वापरली त्यावेळेला. हां,
खोडव्यासाठी फक्त पहिला डोस घेतलेला आहे हा.
बरं, तर काय वाटतं तुम्हाला ॲव्हरेजमध्ये फरक पडेल का?
पडणार की एकशे एक टक्का फरक पडणार.
पडणारच.
हां
आणि ऊसाची संख्या बघता तर भरपूर संख्या चांगली आहे ऊसाची.
हां
कणीस सुद्धा शंभर टक्के निघणार.
आणि याच्या आधी कधी एवढा रिझल्ट मी बघितला नव्हता.
हां
भरपूर चांगला रिझल्ट आहे. पानाची सुद्धा लांबी रुंदी बघा, जाडी भरपूर आहे, त्यामुळे काय
हां हां बरं, तुम्ही समाधानी आहात का?
आहे समाधान आहे.
आता हे तुमचे मामा फलटणहून आलेले आहेत, फलटणहून, बरोबर आहे?
हो.
तुमचं काय मत आहे साहेब?
आमचं मत एक नंबरचं पीक आलेलं आहे ऊसाचं, त्याबद्दल काहीच शंका नाही.
बरं बरं, तुमच्या फलटण एरियामध्ये अशा पद्धतीचं ऊस दिसतोय का?
अजूनपर्यंत पाहायला मिळालेलं नाही.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
तर मी म्हणतो की धीरज सर, तुम्ही आता ऊसासाठीच नाही, तुम्ही किती वर्षापासून केरन technology वापरताय?
हा, आम्ही तरी सहा वर्ष झाले, सहा सात वर्ष झाले केरनचे टेक्नॉलॉजीचं औषध वापरतोय.
हां,
सर्व पिकावर निशिगंधा वापरतोय, ऊसा वापरतोय.
बरोबर. आता इथं जे आहे निशिगंधा पण आहे, आता इथं निशिगंधा निशिगंधा पीक आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्ही वापरताय.
होय, निशिगंधा सुद्धा वापरतोय. होय
तर मला सांगा की आता परत कुठल्या कुठल्या पिकावरती वापरलं तुम्ही? अजून दुसऱ्या ऊसाला आपण वापरलं ना?
होय, मा माळव्याला सुद्धा वापरतो. माळव्याला सुद्धा चांगला रिझल्ट आहे त्याचा.
हां,
टमॅटो टमॅटोला सुद्धा वापरलंय, कोथिंबीर,
अच्छा,
टमॅटो, भेंडी, कोथिंबीर
पोकळा, मेथी, सर्व
सर्व सर्व पिकासाठी वापरलेलं.
सर्व पिकांना
पिकांवर चालतंय औषध आणि खूप चांगला रिझल्ट आहे त्याचा.
पण मला सांगा तुम्ही आता इतर शेतकऱ्याला काय सल्ला द्याल बरं?
हे औषध वापरून बघा, अनुभव घ्या, खूप चांगला औषध आहे,
हां,
रिझल्ट बऱ्यापैकी एक नंबरचा आहे.
रिझल्ट चांगला आहे याचा.
ठीक आहे, बरं, तुम्ही समाधानी आहात ना?
हे औषध वापरून बघा, हे आमचं मत आहे. आहे, आम्ही समाधानी आहे.
तर ठीक आहे, तुम्ही केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.